खासदार आमदार थकीत कर्ज वसुलीसाठी बोंब ठोकून आंदोलन बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांवर जप्तीची कारवाई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्या निषेधार्थ बँकेच्या मुख्य शाखेसमोर समोर आंदोलन करण्यात आले आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांची जप्ती हे धोरण बंद करा अन्यथा बँकेला टाळी ठोकू असा इशारा खराडे यांनी दिला हे आंदोलन बँकेच्या पुष्पराज चौकातील मुख्य शाखेसमोर सोमवारी सकाळी करण्यात आले खासदार आमदार कारखानदारांची कर्जे वसूल झालीच पाहिजेत बड्यांना माफी शेतकऱ्यांची जप्तीच चालू देणार नाही अशा संपूर्ण परिसर दणान सोडला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या वर जप्तीच धोरण सुरू आहे जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा बँक शेतकऱ्यांच्यावर जप्ती आणत आहे आणि मग राज्य सरकारनं कर्ज वसुलीचे आदेश थांबवलेले आहेत म्हणजे कर्ज वसुलेला स्थगिती दिलेला आहे असा असताना सुद्धा शेतकऱ्यांच्यावर जप्ती आदेश दिगत असतील तर बँकेने हे जप्ती आदेश तातडीने थांबवले पाहिजेत यासाठी जिल्हा बँकेसमोर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बोग आंदोलन करण्यात आलं खासदार आमदार यांच्या कर्जाबाबतीत मात्र बँक नांगी टाकते आणि सर्वसामान्यांच्यावर जप्ती आणते हे बँकेचं विसर्गत धोरण यापुढच्या काळात आम्ही चालू देणार नाही बँकेने हे धोरण असंच चालू ठेवलं तर बँकेला आम्ही टाळे ठोको अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत